डॉक्टरकडे गेले तर डॉक्टरांनी सांगितलं बावीस ते वीस या दोन डेट दिलेले आहेत, त्या दिवशी होऊ शकतो, अंदाज टाक सांगू शकतात ना, तर होऊ शकतं. ह्या दोन दिवसात आता कळत काय आहे. आणि तुला संध्याकाळी काय आणायचं खायला? डोसा. तू दररोज नवीन नवीन मागायली, काल हिला पावभाजी आणून दिली मित्रांनो, आज डोसा मागायला लागली. अजून काय पाहिजे? की वमाला पोरगा व्हायला पाहिजे आणि वमाच्या सुनानं पण त्यांच्यासोबत असंच वागायला पाहिजे, अर्धी अर्धी भाकर द्यायला पाहिजे.
हो. हा.
पहा आता लोक कसे बोलतात आणि कसे यांची मानसिक. चला आवरलंय का तुमचं?
आवडतंय ना.
किती वेळ अजून?
झालंय परीची पोळी ना.
तिकडे बेसन केलेलं आहे, इकडे बटाटे उकडत आहेत आणि चपात्या चालू आहेत.
चतुर्थी ना.
बटाट्याचा आणि चतुर्थीचा काय संबंध कोमल?
उपासासाठीच मग ते शिजू राहिले ना.
पण मग तुझ्या पोळ्या त्या सोबतच उकड हे करतीये तू. उपासाचा काही संबंधच नाही त्यामध्ये.
कसं काय संबंध नाही?
उपासाचं सगळं वेगळं पाहिजे.
कसं काय वेळ?
पोळ्यासोबत तुम्ही खाता का मग?
पोळ्यासोबत आलू खात नाही.
अगं तू उपासासाठी करतीये ना ते.
हा मग ते तिकडे आहे ना, ते पोळ्याचं उडत नाही ना त्याच्यात.
उडतंच त्यामध्ये एवढं तेवढं एवढं तेवढं उडतंच त्यामध्ये. परी कुठे गेली?
तिला जेव घालायला नाही, ती पोळी तर.
आजीबाई बसलेली इकडे.
हो.
तुम्ही लाईटच बंद करून बसता बा सगळे.
मला माहितीच नाही मी काय कोण वापरतो काय.
आजीबाई मोबाईल घेतला का नवीन?
हो.
आजीबाईचा मोबाईल आहे बघा. कसा आहे आजी?
मस्त आहे, छान आहे.
छान आहे का?
हो.
वापरत जा तुम्ही आता.
मी मला वापरता झाला पाहिजे भाऊ.
हां येतो ना तुमची लेख दिसेल त्यामध्ये तुम्हाला,
हां.
नाही का?
हो, मैले दिसलं.
हां काय वाटतं कोमलचं, काय वाटतं तुम्हाला?
मस्त वाटलं.
कधी होईल तिची डिलिव्हरी?
आता ते आ उद्या सांगितलं, आज उद्या नाही तर मग वीस तारीख काय.
मग ती काल दवाखान्यात गेली, मी दवाखान्यात व्हिडिओ शूट नाही केला, खरं तुम्हाला सांगायचं झालं. काल जी डेट होती डॉक्टरकडे गेले तर डॉक्टरांनी सांगितलं बावीस ते वीस या दोन डेट दिलेले आहेत, त्या दिवशी होऊ शकतो, अंदाज टाक सांगू शकतात ना, तर होऊ शकतं. ह्या दोन दिवसात आता कळत काय आहे. आम्ही पण वाट बघतोय कधी होईल कधी होईल, रात्री सकाळी दिवसा कसं होईल. तर त्याच विषयी आपण काय करूया, कोमलची थोडंफार जाणून घेऊया काय झालं काय नाही नेमके. मी जेव्हा तिला फोन केला तर त्यावेळेस तिने मला असंच सांगितलं होतं, कारण की मी तेव्हा दुकानात होतो. हे बघा इकडे आलेली आहे. काय सांगितलं बाई दवाखान्यात?
दुखल्यावर या म्हणे, नाही दुखला तर तीन ते चार तारीख दिली ऑक्टोबरची.
दुखलं नाही तर तीन ते चार तारीख दिली. आणि बावीस तेवीसचा काय मिळेल?
म्हणजे दुखू शकता असं मग त्यांचं म्हणणं आहे.
बावीस तेवीस तारखेला पण दुखू शकतं असं सांगितलेलं आहे. नाहीतर मग तीन तारीख तर फिक्स दिलेली, म्हणजे पंधरा तारखेहून तीन तारखेवर आलेले. आता अजून काय होतंय कळलं आता तिला पण.
नाही नाही तुम्हाला पंधरा तारीख दिली, ती चाळीस आठवड्याची आहे. म्हणजे पूर्ण चाळीस आठवडे होतात तुम्हाला.
बर बर
पण ते बाळ सदोतीस आठवड्या आठवड्यामध्येच पूर्ण होतं म्हणजे.
सदतीस का?
हम्म.
तीन आठवडे आधी घेतली का तारीख?
हम्म. म्हणजे सदोतीस आठ आठवड्यामध्ये ते पूर्ण होतं बाळ.
बरं
हं, भरपूर दिवस दिवस भरपूर झाले.
ते मग कधी पण होऊ शकतं ते. चाळीस फक्त तुम्हाला याच्यासाठी दिलेलं.
तितक्या टायमात इतक्या दिवसात ती होते कोण्या एका दिवस.
ओके. आता तुम्ही म्हणाल की रोज तू हाच विषय का घेत आहे? कारण की सध्या तोच विषय आमच्याकडे आहे सांगण्यासारखा. बाकी दुसरे विषय देखील आहे, पण म्हटलं आपली जी यूट्यूब फॅमिली आहे, तुम्ही व्हिडिओज बघताय, बऱ्याचशा लोकांना आमची काळजी होती, त्यामुळं ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करा वाटतात मला, त्यामुळे तुमच्यासोबत या गोष्टी शेअर करतो. मी आता काल दवाखान्यातला व्हिडिओ का घेतला नाही हे आता मी नाही सांगू शकत तुम्हाला, पण ठीक आहे, बाकी सगळेजण मला सांभाळून घेतील. आणि अजून एक सांगतोय, बाकी जे रोस्टी वगैरे व्हिडिओ बन बन बनवतात त्यांच्याविषयी कमेंट्समध्ये आपल्या मला नका सांगू, कारण की काय होतंय माहिती आहे का, अशा लोकांना इग्नोर केलं ना तेच खूप मोठं उत्तर असतं. आता त्यांच्याविषयी आपण काय बोलणार नाही का. आणि चला, आपलं नाव घेऊन ते व्हिडिओज बनवत आहे, बनवा बिंदास्त, तुम्हाला फुल परमिशन आहे बनवायची. जेवढे लोक बनवत असतील तेवढ्यांना शुभेच्छा. आमचं नाव घेऊन तुम्ही व्हा, तुमचे व्हिडिओज बनवा, आणि आम्हाला काहीही बोललं तरी आम्हाला फरक नाही पडत. मला तर नाहीच पडत, मी तर लय मुज्जर आहे, तुम्हाला काय सांगावं, एवढा मुज्जर आहे की माझ्या बघितलंच नसेल तुम्ही काही. हां, आणि माझ्यासोबत को म्हणजे आता कोमल माझ्यासोबत आता तीन वर्ष झाले लग्न होऊन आमचे, तर कोमल पण मुज्जर झालेली आहे, मग कोमललाही काही फरक पडत नाही त्या गोष्टीचा, तुम्ही काही बोललं तर. असे काही व्हिडिओ झाले तर आम्ही नुसतं थोडे स्माईल करत असतो आणि इग्नोर करत असतो. बाकी आमच्या घरच्यांना थोडं वाईट वाटतं, पण त्यांना मी सांगत असतो लक्ष नका देऊ, कारण की त्यांच्या फीडमध्ये देखील ते व्हिडिओज येतात, त्यामुळे त्याविषयी जास्त न बोललेलंच बरं, हो की नाही. आणि करा, तुम्हाला अजून काय बोलायचं असलं तर बोला बोला बोला, खूप सारं बोला, आमच्याविषयी चर्चा करा, तुमचे व्हिडिओज रंगवा, तुमच्या लाईव्हसुद्धा रंगवा आमच्या नावाने, काहीही प्रॉब्लेम नाही. ओके. आणि आजीबाई आहे, आजीबाई काय झालं आजीबाई तुमच्याकडं काहून असं नाराज बसला तुम्ही?
काय नाही, घरी बसली बाबा.
जेवण जेवण काय? बरं आजी, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं अर्धी भाकर सकाळी खायची, अर्धी भाकर संध्याकाळी खायची, तुम्हाला वाईट वाटलं का?
आता आज आज चतुर्थी. नाही बा, माझी चांगला राहते ना तब्येत.
हां, मग आता लोक म्हणतात की ओमाला पोरगा व्हायला पाहिजे आणि ओमाच्या सुनानं पण त्यांच्यासोबत असंच वागायला पाहिजे, अर्धी अर्धी भाकर द्यायला पाहिजे.
तब्येत चांगली. हो. हा.
पहा आता लोक कसे बोलतात आणि कशी यांची मानसिकता झालेली आहे, बापा बापा बापा, मला तो विषयच विश्वासच बसत नाही.
कितीच अवघड आहे, कितीच लांबचा विचार करते. कोमल आणि ओमला अर्धी अर्धी भाकर द्यायला पाहिजे म्हणे.
<laughs>
तुम्हाला विषय कळतो का काय आहे काय नाही? आणि त्याला त्रेसष्ट जणांनी लाईक केलंय कोमल, त्रेसष्ट लोकांनी लाईक केलंय.
केलं रे बी लाईट केले बी
काय सांगा मग? हा ना, काय सांगा आता. आम्ही आमच्या आजीला किती जीव लावतो आमचं आम्हाला माहिती आहे. तर ते तुम्ही आम्हाला नका हे करू कमेंट्समध्ये.
काही लोक
मी ती कमेंट हटकून डिलीट नाही केली, तशीच ठेवली. म्हटलं चला राहू द्या, होऊ द्या तुमच्या मनासारखं, नाही का? बोला तुम्हाला काय बोलायचं आहे, तसं तर मला फरक पडत नाही. आपण काय करूया आता, पलीकडच्या रूममध्ये जाऊया जरा आणि परीसोबत जरा डिस्कशन करूया, कारण की परी व्हिडिओत नाही दिसले ना बरेच लोक अपसेट होतात. चला दोन मिनटं परीसोबत डिस्कशन करूया. तिनं आज काय केलं माहिती आहे का? भाजी तयार केली. ओके परी, ओके. तू काय करतेस परी? दादा आवाज थोडा कमी करता का? परी एकदा हाय करतेस का तू मला? तू काय, तू बेसन खाते का? तुला आवडतं बेसन? इकडे बाय, आवडतं? बाळा आवाज कमी कर. हां तसं इकडे बघ आता. मला तू सांग, शाळेत केव्हा जाणार आहेस? आज जाणार आहे का? ते चालू नको, थांब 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 थांब, इकडे बघ. आणि तुला संध्याकाळी काय आणायचं खायला? डोसा. तू दररोज नवीन नवीन मागायली, काल हिला पावभाजी आणून दिली मित्रांनो, आज डोसा मागायला लागली. अजून काय पाहिजे?
पाव खाल्ला ना बापान.
पाव तर कालच खाल्ला ना बेटा. बंद कर बंद कर बंद कर, आवाज येतो, बंद कर. हां इकडे बघ, काय पाहिजे तुला?
केक.
केक खाती? आंबा आहे का? अरे बंद कर बंद कर बंद कर बंद कर बंद कर, आवाज येतो, बंद कर बंद कर परी, बंद कर बंद कर. अवघड आहे बाबा. असं काही आहे तिचं, त्या हिशोबानं दररोज काही ना काही काही ना काही काही ना काही काही ना काही सांगत असते मला. पप्पा मला हे आणा, पप्पा मला ते आणा. आणि साहजिक आहे माझ्या माझ्याकडंच ती सांगणार, त्या हिशोबानं ओके आहे सगळं. आणि तुम्हाला खरी गोष्ट सांगायची राहिली तर आज तुम्ही कोमलला बघून घ्या कशी दिसतीये, म्हणजे तिचा चेहरा जरा उतरल्यासारखा दिसतोय.
हो.
तर मला तरी वाटतंय की सकाळपासून तिचा मला काही मेळ दिसेना, जराशी बावचळल्यासारखी करायला लागली. तर आज कदाचित काही दवाखान्यात जायची गरज पडू शकते. हे बघा आली इकडे बा.
आज ते तेरा होता.
मला जरा काय म्हणताय माहिती आहे का, तुझ्या बायकोला बाळा कोण म्हणतो आणि बाळा कोण म्हणतो सांग आता, काय बोला आता.
काय
बोलतात बरेच लोक नाही का,
बोलतात ना मग. मग काय काही बी बी म्हणतात मग त्यात काय.
हम्म, काही जण बोलतात, त्यात काय एवढं इश्यू करायची किंवा एवढं हे करायचा विषय विषय नाही आहे, पण ठीक आहे.
हा बा कमेंट आलत ना.
हां मी बोलत नाही का तुला?
हा.
हां. आणि आईचं असं म्हणणं आहे की यावेळेस आमच्या इथं पित्तरपाठ होणार नाही आहे, कदाचित ते कोमलच्या बाळातपर्यंतच जाणार आहे आणि घटस्थापना पण होऊ शकत नाही कदाचित, कारण की दोन तीन तारीख दिली म्हणजे तीन तारखेला घटस्थापना आहे
हो, तीन तारखेला.
होतच नाही.
आणि लागलीच मग दसरा येतो नऊ दिवसांनी.
कुठे स्थापना नाही होत, नक्की नाही.
दसरा पण येतोय. दसऱ्यासाठी घराची साफसफाई पण होती की नाही काय माहिती यावर्षी.
नाही, ते आता आपण मगच करू बाया तिकडे.
नाही नाही होत.
हा ना, घराची थोडी हां, दिवाळीचा काही विषय नाही.
दिवाळी नंतर एक महिन्याने.
दिवाळीपर्यंत दीड एक महिन्याचं होऊन जाईल ते नाही का?
आता आपलं सारं होऊन जायचं
हो.
दीड दोन महिन्याची होईल ना?
साफसफाई.
दीड दोन नाही व, दोन तारखेला आहे दिवाळी. <laughs> नोव्हेंबरच्या.
दोन दोन नोव्हेंबर का महिन्याच होईल.
महिन महिन्यात होईल.
काय माहीत बाळ आता कधी येतं काय माहिती.
<laughs>
आम्ही पण एक्सायटेड आहात, तुम्ही पण एक्सायटेड आहेत त्याच गोष्टीसाठी, म्हणून हा विषय होतोय. आणि आज जरा उशीरच झाला आहे मला दुकानात जायला, because आज जे आहे ना थोडेफार प्रमोशनचे व्हिडिओ शूट करायचे. तुम्हाला माहिती आहे प्रमोशन बरेचसे जण करतात यूट्यूबला, म्हणून मी काय असं वाईट काम करत नाही. प्रमोशनचे व्हिडिओ शूट करायचे होते, प्रोडक्ट आलेले होते, म्हटलं चला थोडेफार व्हिडिओ शूट करू आणि मग आपण दुकानात जाऊया. तर त्याच विषयी थोडंफार आज डिस्कशन करूया म्हटलं. आणि राहिला प्रश्न, तुम्ही म्हणाल की तुझ्याकडे काही आता विषय नसतो, तू व्हिडिओ का बनवतो? तर व्हिडिओ यासाठी बनवतो कारण की तुम्ही एक दिवस व्हिडिओ नाही आला ना, तुम्ही डायरेक्ट म्हणसा की कोमलची डिलिव्हरी झाली. तसं नाही, तुमच्यासोबत शेअर करेल मी, त्यामुळं मी दररोज व्हिडिओ बनवून टाकत असतो तो. कळालं? चला, मस्त डबा झाला आहे. भाजी काय केली आज?
टमाटर चटणी.
हो हो, टॉमॅटो चटणी केली आहे कोमलना आज. मस्तपैकी जाऊया दुकानामध्ये घेऊन आणि जेवण करूया काय. चला. आणि हो, तुम्ही मला एक सांगा, आमचे डेलीचे मिनी व्लॉग बघायला आवडतील का कोमलचे आणि माझे, आमचे घरातले? ठीक आहे, मिनी व्लॉग म्हणजे एका मिनिटामध्ये आम्ही दिवसभराचं शूट करून टाकेल. जमल का तुम्हाला ऐक बघायला ते सांगा, मग मी शूट करेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. मी भेटेन तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.